पैसा आणि नैतिकता यांचं विळ्या भोपळ्याचं वैर आहे असं मी नेहमी म्हणतो. नैतिकता पाळून जर सहकारी बँकेचा मॉडेल जर चालवलं तर 100% ते यशस्वी होत होतं. माझ्या काळात मी पहिल्यांदा असा निर्णय घेतला आहे, कारखाने विकायचे नाहीत, आम्ही ते भाडे तत्वावर घेतो. भाड्याने दिल्यामुळं त्या भागातल्या शेतकऱ्यांना ऊस गाळप करण्याकरता कारखाना उपलब्ध होतो, ग्रामीण इकॉनॉमी सुधरते, त्या भागातल्या लोकांना नोकऱ्या मिळायला लागतात आणि भाड्यातनं आमचं कर्ज फेडलं जातं. एक गोष्ट आमच्या तत्व आहे बँकेचं की कर्जाची वसुली ही त्याच्या उत्पन्नातून झाली पाहिजे. याच्याकरता त्याला उत्पन्नक्षम बनवायचं काम बँकेचं आहे. पर एम्प्लॉय बिझनेस हा माझा 30 कोटीवरनं आज 83 कोटीवर आहे, त्यामुळे त्यांना भरघोस पगार पण मिळाला. त्यामुळे आज माझा शिपाई जवळजवळ रिटायरमेंटला आलेला शिपाई 95,000 पगार घेतो. आधुनिक बँकिंगची आम्हाला थोडंसं कॉम्पीट करावं लागतं, पण आजही या तळागाळातल्या लोकांचा जेवढा विश्वास या सहकारी बँकिंग सेक्टरवर आहे तेवढा दुसरीकडे कुठेही नाही.